नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
मिरज तालुक्यातील नरवाडमध्ये पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सव विश्वशांती महायज्ञ सोहळा सुरू आहे. या सोहळ्यास मोठ्या संख्येने तालुका तसेच जिल्ह्यातून श्रावक श्राविका यांनी हजेरी लावली आहे. कोगनोळी क्षेत्र उद्धारक आचार्य जिनसेनजी महाराज, परमपूज्य नेमीसागरजी महाराज, अविचल सागरजी महाराज यांच्या पावन सानिध्यात ही पूजा सुरू आहे. ढोल, ताशा, बँड, घोडे, अष्टकुमारिका, छप्पन्न कुमारिका या सर्वांच्या व समस्त श्रावक श्राविकांच्या साक्षीने शोभायात्रा निघते. आज पन्नास मुलांचे मौजीबंधन संस्कार झाले. मुख्य सोहळ्यासाठी तसेच भोजनासाठी मोठा मंडप व व्यवस्था केली आहे. त्यामुळे ही पूजा मोठ्या उत्साहात सुरू आहे. महोत्सव समितीचे अध्यक्ष पारिसा बोरगावे, उपाध्यक्ष राहुल ममदापुरे, खजिनदार सुनील तकडे तसेच समस्त दिगंबर जैन समाज नरवाड यांच्या वतीने सोहळ्याचे नियोजन करण्यात आले आहे. Sunil Patil, seven star news, Miraj.
अठ्ठावीस एप्रिलपासून आमच्या
हॅलो.
पंचकल्याण महाप महाप्रतिष्ठा महापोषण चालू आहे.
बोले पारसनाथ भगवान की,
तरी आजपर्यंत सलग तीन दिवस झाले चांगलं प्रकारे अ, पूजा पार पडत आहे आणि आज मौजीबंधनचा कार्यक्रम आहे आणि महाराजांचे केश पोषण आज कार्यक्रम आहे आणि आज राज्याभिषेक राज्याभिषेक हा कार्यक्रम मोठ्याने उत्साह पार पडणार आहे.
बोले पार्श्वनाथ भगवान की, बोले पार्श्वनाथ भगवान की. मुलांनो, सोबत येताना हात घेऊन आलात का तुम्ही? ते दोन्ही हात वर करायचे आणि जय जयकार घालत असताना आणि पालकांनी आणि सगळ्यांनी खाली बसून घ्या बघू.
तरी ज्या भाविक भक्तांनी अजून जे आले नाही त्यांनी आज कृपया आज यावे आणि मोठ्या संख्येने अ, उपस्थित राहावे, सहभागी व्हावे, उपस्थित व्हावे ही आमच्या मंडळाकडून, जिनेंद्र परिवाराकडून आणि समस्त जैन समाजाकडून अ, सहर्ष आव्हान देतो.
नील बिल काय बनवायचं बोलवायचं नाही आता कोणाला. हात खाली, हात खाली, हात खाली. सगळेजण बसून घ्या पटकन. बोले पार्श्वनाथ भगवान की.
सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
ओके.